आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
रोड रोमिओ मुलींची छेड काढायला गेले, चांगलेच फसले, घटना सीसीटीव्हीत कैद. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर शहरात मुलींची छेड काढणाऱ्या रोड रोमिओंचा उपद्रव वाढलाय. पिंपळनेर बस स्थानक परिसरात मुलींना त्रास देणाऱ्या तीन तरुणांना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले असून पकडण्यात आलेल्या आरोपींमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याचं समजलंय. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आरोपींना पकडून चोप देण्यात आला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. नागरिकांनी या रोड रोमिओ विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. काही दिवसांपूर्वी एका शाळकरी मुलीची छेड काढण्यात आली होती. तसेच हे प्रकरण ताजं असताना आता पुन्हा दुसरी छेड काढण्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. दामिनी पथकाच्या गस्तीचा वचक नसल्यानं अशा घटना वारंवार घडत असल्याची चर्चा शहरात याप्रसंगी सुरू होती, असं देखील समजतंय. बसस्थानक परिसरात मुलींची सर्रास छेड काढली जाते, त्यामुळे अशीच घटना घडली. त्यामुळे सतर्क नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर पोलिसांनी तातडीनं बसस्थानक गाठले. त्यानंतर तिघांना तिथून अटक करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक Shrikant Dhiware, D Y S P Sanjay Bambale, P I Deepak Gawali, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Vijay Chaure यांच्या पथकानं केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.